वंचित बहुजन आघाडीचे aurngabad loksabha मतदारसंघाचे उमेदवार अफसरभाई खान यांच्या प्रचारार्थ आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं कवच कुंडल आदरणीय बाळासाहेब आंबेडकर विचार मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भावांनो आणि बहिणींनो, साहेबांना बोलायचं आहे. सकाळपासून अंबडला जालना मतदारसंघाचे उमेदवार ओबीसी समाजाचे धनगर समाजाचे प्रभाकर बकले मामा त्यांची सभा झाली, प्रचंड उत्साह. नगरमध्ये ओबीसी समाजाचे वंजारी समाजाचे उमेदवार त्यांची सभा झाली, शिर्डीमध्ये बौद्ध समाजाचे उमेदवार त्यांची सभा झाली आणि आता संध्याकाळी औरंगाबादच्या मुस्लिम समाजाचे उमेदवार त्यांच्या प्रचारार्थ आदरणीय बाळासाहेब आलेले आहेत. दिवसभरच्या सगळ्या सभा अशाच पद्धतीचा माहोल आणि उत्साह आहे. मित्रांनो, सामाजिक अभिसरण करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. जेव्हा सगळ्या समाजाच्या लोकांना बरोबर घेऊन गेली 70 वर्षे आमची मतं तुम्हाला चालतात इथल्या काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला, पण आम्हाला प्रतिनिधित्व नाही. बाळासाहेबांनी स्वतःचं राजकारण उभं केलं, सगळ्या समूहातल्या लोकांना उमेदवाऱ्या दिल्या. जेव्हा स्वतःच्या पायावरती उभा राहण्याचा प्रयत्न हा समूह करतो तेव्हा इथल्या जातीवाद्यांकडनं, इथल्या मनुवाद्यांकडनं आमच्यावरती आरोप केला जातो. 2019 ला आरोप केला, भाजपची बी टीम आहे प्रकाश आंबेडकर, ते नांदेडचा तो अशोक चव्हाण म्हणायचा प्रकाश आंबेडकर हे भाजपचे हस्तक आहे. हा अशोक चव्हाण आता कुठे गेलाय? अजित पवार म्हणायचा वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम आहे. अजित पवार कुठे आहे? जेव्हा जेव्हा आम्ही सगळेजण बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली स्वतःचं राजकारण करतो, उभा राहतोय, सत्तेची दरवाजे किलकिल्या करतोय, सत्तेमध्ये जाऊ पाहतोय, तेव्हा आमच्यावरती आरोप होतात, बुद्धिभेद केला जातो. आणि म्हणून मी सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये खरी लढाई वंचित बहुजन आघाडी आणि भाजपची आहे. महाविकास आघाडी आपल्या स्पर्धेमध्ये सुद्धा राहिलेली नाहीये. त्याच्यामुळं आपल्या उमेदवाराला निवडून द्यायचंय. मी एकच बोलणार आहे, मुसलमान समाजातला जो न्यूनगंड आहे लोकांनी तुमच्यामध्ये घातला की तुम्ही करून घेतलाय माहिती नाही, पण तुम्हाला 15% तुमचं वोटिंग असताना काँग्रेस राष्ट्रवादी एक उमेदवारी देत नाही आणि तुमचा न्यूनगंड असा आहे की आम्ही निवडून येऊ शकत नाही, आम्हाला दुसरे मतदान करू शकत नाही. 2019च्या याच औरंगाबाद मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ हिंदुत्ववाद्यांचा बालेकिल्ला आहे. विचार करा, तुमच्यातला न्यूनगंड होता की आम्हाला दुसरे मतदान करत नाही. मुसलमान उमेदवार होता, एमआयएमचा उमेदवार होता, मोठा भाऊ म्हणून.
बाळासाहेब पाठीशी उभे होते. हिंदुत्ववाद्याच्या गडामध्ये, हिंदुत्ववाद्याच्या या किल्ल्यामध्ये मित्रांनो, इथले सगळे दलित बांधव पाठीशी उभे राहिले. खेड्यापाड्यातले, तांड्या वस्त्यांवर ते भटके मुक्त आदिवासी, ओबीसी उभे राहिले आणि 25 वर्ष हिंदुत्ववाद्याचा जो किल्ला होता तो छेदला आणि मुसलमान उमेदवार संसदेमध्ये पाठवून दिला. हा न्यूनगंड बाहेर काढा. बाळासाहेब तुमच्या पाठीशी उभे राहिले. मुसलमान बांधवांना माझी विनंती आहे, 2019 मध्ये अकोल्यात तुम्ही उभे राहिला नाहीत, सोलापूरमध्ये बाळासाहेबांच्या सोबत तुम्ही राहिला नाहीत, तेवढ्या ताकदीनं, जेवढ्या ताकदीनं बौद्ध बांधव तुमच्या पाठीशी उभे राहिला, तेवढ्या ताकदीनं मुसलमान जर अकोल्यात आणि सोलापूरमध्ये उभा राहिला असता तर बाळासाहेब मागच्या 2019 ला संसदेमध्ये गेले असते. परतफेड करणार आहोत की नाही? वेळ आलेली आहे. हिंदुत्ववाद्याचा किल्ला छेदून मुसलमानचा प्रतिनिधी पाठवलाय. आता वेळ आलेली आहे. बाळासाहेबांनी मुसलमान उमेदवार दिलाय वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं. परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. मुसलमान बांधवांना माझी विनंती आहे, आता जर चुकला तर माफी नाही आहे कुणाला तुम्हाला. परत तुमच्यासाठी कुणी धावून येणार नाही. बाळासाहेबांनी त्यांचं राजकारण पणाला लावलंय. जेव्हा दंगल होत होती, दाढीवाला टोपीवाला दिसला की ठेचून मारलं जात होतं, स्टेटस ठेवला ती घरातून ओढून मारलं जात होतं. तेव्हा कुठे गेला तुमचा खानदानी पक्ष काँग्रेस? आता काँग्रेस, आमच्या मुस्लिम नेते म्हणतात काँग्रेसच्या सोबत जायला पाहिजे होतं. अरे मुसलमानच्या नेत्यांनो, जाऊन विचारा त्या खानदानी पक्षाला किती उमेदवाऱ्या दिल्या. आणि आता जर चूक केली मुसलमान बांधवाने, इशारा समजा. शेवगावमध्ये दंगल झाली, 2 मिनिटात संपवतो. शेवगाव दंगल झाली, इथं मी आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाला दिवसभर रात्री चुकीचे लोक निरपराध तरुण कोंडले गेले. बाळासाहेब म्हटले की जा, किसन चव्हाणला सांगितलं, जा त्या PI ला भेटा, SP ला भेटा. मी प्राध्यापक माणूस, बाळासाहेबांच्या आदेशानं दंगल पेटलेली होती. दुसऱ्या दिवशी गेलो, अधिकाऱ्यांना भांडलो आणि घरी येत नाही. तर मित्रांनो, मुसलमान बांधवांसाठी मला दंगलीमध्ये आरोपी केलं. 307 आणि 353 माझ्यावरती दाखल झाला. परत मुसलमान बांधवांनी जर चूक केली, बाळासाहेबांच्या सोबत आला नाही तर मेसेज जाईल की मुसलमान फक्त अडचणी आल्यानंतर बाळासाहेब लागतात, बौद्ध बांधव लागतात, कार्यकर्ते लागतात. निवडणूक आली ते खानदानी पक्षाला मतदान करतात आणि हा मेसेज जर गेला तर कितीही दंगली पेटला तर बौद्ध समाजातला, आंबेडकरी समाजातला कार्यकर्ता तुमच्यासाठी धावून येणार नाही. हा इशारा समजा मुसलमान बांधवांनो.
एवढ्याच बोलतो. बाळासाहेबांनी उमेदवार दिलाय, मुसलमानच दिलाय, बौद्ध नाही दिलाय. तो मुसलमान, हा मुसलमान, बरोबर आहे ना? पण हा खानदानी मुसलमान आहे, बाळासाहेबांच्या सोबत ताकदीनं उभा राहिलेला आहे. गॅस सिलेंडर गॅसच्या समोरचं बटन दाबा, बाळासाहेब संसदेमध्ये लाखाच्या मतानं निवडून जाणार आहेत. बाळासाहेबांना लढणारा खानदानी मुसलमान 13 तारखेला निवडून द्या. एवढा एकाच आव्हानानिमित्ताने करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.